लिट्टी करताना.
मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Akash Cha Vlog स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा जो समोर बीच दिसतो हा कळवा बीच आहे. या बीचवरती तुम्हाला समोर ज्या दगडा दिसतात या दगडाला खूप जास्त प्रमाणात खेकडे असतात. त्याच खेकड्याला पकडण्यासाठी आज मी इकडे रात्री येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर मित्रांनो, आपण त्या बीचवर आता आलेलो आहोत आणि हे बघा मित्रांनो, आल्या आल्या आपल्याला एक वेगळंच काहीतरी दिसतंय. मला वाटतं हा पाण्यामधला साप आहे.
वाव नाही ना ही?
इकडे हे बोलतात वाव आहे, पण मला नाही वाटत ही वाव आहे, कारण की याचा रंगरूप वेगळाच आहे.
वावीर.
काळा कलर आहे मित्रांनो, हा बघू शकता तुम्ही. ही वाव नाही आहे, वाव वेगळ्या प्रकारची असते, म्हणून याला मी हात नाही लावत, आम्ही पुढे जातो. तर मित्रांनो, हे बघा, त्याच्या थोडे पुढे गेल्याने आम्हाला एक खेकडा दिसला आहे. प्लस मित्रांनो दुसरा पण खेकडा दिसला आहे. दोन्ही खेकडे छोटेसे आहेत, त्यांचा रंग आणि रूप बघा कसे वेगवेगळे आहेत. मित्रांनो, समुद्र सांगला की खूप वेगवेगळ्या जाती असतात. प्लस मित्रांनो, हे जे खेकडे आहेत या खेकड्यामध्ये पण खूप प्रकार असतील. तसेच मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल यांचा जो प्रकार आहे हा वेगळाच आहे. आता या खेकड्याला आम्ही खात नाही मित्रांनो, पण तुम्हाला मी दाखवतोय हे खेकडे कशा प्रकारचे रंगीबेरंगी असतात. हा पण तुम्ही बघू शकता, याचा रंग लालसर होता मित्रांनो. मित्रांनो, हा बघा मित्रांनो, हा जो खेकडा आहे या खेकड्याला आम्ही खास करून पकडण्यासाठी इकडे आलेलो आहोत. तर या खेकड्याला आम्ही खातो मित्रांनो आणि आता याला आम्ही पकडणार आहोत. हा बघा कशा पाण्यामध्ये एकदम फास्ट पळतोय, जोरात पळतो मित्रांनो. हा बघा कसा पळाला मित्रांनो. खूप चपळ प्रमाणात हे खेकडे असतात, पकडून देत नाही. मित्रांनो, या जागून एक खेकडा पळाला होता, त्याच जागी आम्हाला एक दुसरा खेकडा मिळालेला आहे आणि आम्ही त्याला पकडत आहोत. तर मित्रांनो, हा बघा, हा आम्ही पहिला खेकडा पकडला आहे. तुम्ही बघू शकता याचा रंग जो आहे हा निळा कलरचा वाटतोय थोडा थोडा. तर हा आहे मित्रांनो कळवा बीचचा खेकडा. तर मित्रांनो, आम्ही जवळजवळ त्या कळवा बीचला एक तास फिरलो होतो आणि एका तासामध्ये जवळजवळ आम्ही एवढ्या खेकड्यांना पकडलेले आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्हाला हे जे खेकडे दिसतात हे जवळजवळ 50 ते 60 खेकडे असतील. हे खेकडे आम्ही फक्त हातानेच पकडलेले आहेत. आमच्याकडे कुठल्या प्रकारचे साधन नव्हते, आमच्याकडे फक्त मोबाईलची बॅटरी होती, प्लस आमच्याकडे 2-3 टॉर्च होत्या. त्या टॉर्चने आम्ही एवढ्या खेकड्यांना हातानेच पकडलेले आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला या खेकड्यांचा रंग हा दिसतच असेल, हा निळा कलरचा आहे. प्लस मित्रांनो, यांची जी कवटीसारख्या कवटीला थोडेसे छोटे छोटे काटे पण आहेत. तसेच आपल्या नदीमध्ये जे खेकडे असतात, म्हणजे गोड्या पाण्यामध्ये जे खेकडे असतात आणि या समुद्राचे खेकडे यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तसंच या खेकड्यांना ते गोड्या पाण्याच्या खेकड्यापेक्षा जास्त प्रमाणात चव असते, म्हणून या खेकड्यांना आम्ही पकडण्यासाठी खास या कळवा बीचला आलो होतो आणि आम्ही या खेकड्यांना पकडलंसुद्धा आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.